नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपण सगळेच स्वामी भक्त आहोत आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात नेहमीच एक इच्छा असते की आपण आयुष्यात एकदा तरी का होईना पण अक्कलकोटला नक्कीच जावं. महाराजांनी आपल्यालाही अक्कलकोटला कधी ना कधी हे आवर्जून बोलवावं. आपल्या स्वामी महाराजांना प्रेमाने डोळे भरून नक्की पाहावं आणि महाराजांचे आशीर्वाद घ्यावेत. तर ज्यालाही अक्कलकोटला जाण्याची इच्छा आहे, ज्यांनाही वाटते महाराजांनी आम्हाला अक्कलकोटला बोलावून घ्यावं, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप नक्की करा. तुम्हालाही लवकरच स्वामी महाराज अक्कलकोटला बोलवतील. आपल्यापैकीच अशाच एक स्वामी भक्त असणाऱ्या सौ शैलजा ठाकरे या ताईंनाही अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती. या ताई अक्कलकोटला गेल्यानंतर त्यांच्यासोबत जो साक्षात्कार घडला तो आज प्रत्येकाने नक्की पहा. हा अनुभव आहे पातूरमधील स्वामी भक्त ताई सौ शैलजा ठाकरे या ताईंचा. पुढील संपूर्ण ही घटना या ताईंच्याच शब्दात. फक्त तत्पूर्वी जे कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ शैलजा ठाकरे. आज खूप आनंद होत आहे की आम्ही स्वामींचे दास या चॅनलवरती मी माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी स्वामी प्रचिती सगळ्या स्वामी भक्तांना सांगत आहे. खरं तर मी 6 महिन्यांपासून स्वामी समर्थांची सेवा करायला सुरुवात केली. मी पातूरमध्ये राहते. इथेच एक स्वामींचा गोप्यंदम मठ आहे. त्या मठात मी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गेली होती. त्या काळात माझ्या आयुष्यात खूप संकटे होती, कामे मार्गी लागत नव्हती. माझा मुलगा ज्याला परदेशात शिकण्यासाठी जायचं होतं, मात्र 2 वेळा त्याचा व्हिसा कॅन्सल झाला. त्याला व्हिसा मिळण्याचे चान्स खूप कमी होते. खूप प्रयत्न करूनही त्याचे शिक्षण मार्गी लागत नव्हते. आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. त्या दिवशी मी मठात जाऊन सहजच स्वामींना सांगितलं, की स्वामी, माझ्या आयुष्यात खूप अडथळे आले, खूप संकटे आली, मी खूप पूजा केल्या, पाठ केले, व्रत केले, सगळं काही केले, मात्र मला अनुभव कधी आला नाही. आज मी पहिल्यांदा तुमच्या मठात आली आहे आणि मी माझे हात जोडून तुम्हाला प्रार्थना करत आहे. जर या 8 दिवसांत तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण केली तर मी आयुष्यभर तुमची सेवा करेन. असं अगदी त्या दिवशी सहजच मी स्वामींना म्हणाले. म्हणता म्हणता डोळ्यात पाणीही आले. त्यानंतर मी घरी आले. पुढचे 6 दिवस गेले आणि 7व्या दिवशी मुलाला ज्या ठिकाणी आम्ही विजा काढला होता तिथून कॉल आला, तुमचा विजा फायनली एक्सेप्ट झाला आहे आणि आता तू दुसऱ्या देशात जाऊ शकतोस, असं त्या कॉलमध्ये कळालं. इतके दिवस इतके महिने जे काम अडलेलं बरोबर या 7 दिवसांच्या आत ते काम मार्गी लागलं. मी खूप खुश होते. हा माझा आयुष्यातील पहिला स्वामींचा चमत्कार. मग मी स्वामी सेवा करू लागले. स्वामींची मूर्ती घरात आली. रोज नित्यसेवा पूजापाठ मी करू लागले. त्याच दरम्यान एके दिवशी माझ्या स्वप्नात स्वामी आले आणि स्वामी मला अक्कलकोटला ये म्हणू लागले. मी अक्कलकोट कधीही बघितलं नव्हतं. अक्कलकोट कसं असतं, महाराजांचं मंदिर कसं असतं, मला काहीच माहिती नव्हतं. पण पूर्ण अक्कलकोट मला स्वप्नात दिसत होतं. महाराज म्हणाले, स्वतःच्या हाताने पुरणपोळ्या बनवू आणि मला घेऊन ये, मी वाट पाहत आहे. हे एकच स्वप्न मला 8 दिवस सतत पडत होतं. मग मी महाराजांच्या मूर्तीसमोर बसले आणि म्हणाले, महाराज, मी तुमच्यासाठी पोळ्या बनवून आणेन, मात्र तुम्ही ते ग्रहण कराल हे मला कसं कळणार? मी स्वामींना हा प्रश्न सहज विचारला आणि तितक्यात मी स्वामींसमोर जोडलेल्या हातावर स्वामींच्या मूर्तीवर लावलेलं एक फूल टपकन माझ्या हातावर पडलं. मग मला स्वामींचा इशारा आणि स्वामींचा संकेत कळाला. मी मिस्टरांना रिक्वेस्ट केली, त्यांनाही कामं होती, मात्र तरीही 2 दिवसांमध्ये त्यांनी होकार दिला आणि आमची अक्कलकोटला जाण्याची इच्छा पूर्ण झाली. मिस्टरांचा होकार आला, मग आम्ही अक्कलकोटला जायला निघालो. मी 51 पुरणपोळ्या बनवून घेतल्या. अक्कलकोटला गेल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले भक्तनिवासमध्ये गेलो. थोडी विश्रांती केली, कपडे चेंज केले आणि मग दर्शनासाठी निघालो. पोळ्या हातात घेतल्या आणि महाराजांच्या मंदिराची वाट धरली. त्या दिवशी एकादशी होती. दर्शनाला खूप मोठी रांग होती. रांग पार करून आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचलो आणि मग तिथे नारळ पुरणपोळ्या भटजींकडे देऊ लागलो. मात्र भटजीने फक्त नारळ घेतला, पोळ्या घेण्यास नकार दिला, कारण एकादशी होती आणि एकादशीला फक्त फराळच ठेवतात. मग माझ्या डोळ्यात पाणी आलं. असं कसं झालं मला कळेना. मी खूप आशेने आले होते. स्वामी स्वतः म्हणाले होते, मग माझी निराशा झाली. मी दर्शन घेऊन बाहेर पडले. औदुंबराच्या झाडाजवळ आले, तिथेही दर्शन घेतले आणि 5 मिनिटे मी ध्यानस्थ बसले. तितक्यातच एक लाल वस्त्र घातलेली, कपाळाला मोठं कुंकू लावलेली एक स्त्री माझ्यासमोर आली. तिचं वय एक 60 ते 65 असावं. छान नऊवारी घातलं होतं. मला पोळ्या खूप आवडतात, तुझ्या हातात हा पुरणपोळ्यांचाच डब्बा आहे का? मी म्हटले, तुम्हाला उपवास नाही का? त्या आजी म्हणाल्या, अगं उपवास असला तरी पुरणपोळ्यांसाठी मी उपवास सोडते, मला पुरणपोळ्या खूप आवडतात. मग थोड्या रागातच, कारण स्वामींसाठी आणलेल्या त्या पोळ्या दुसऱ्याला द्यायला लागतील म्हणून मी थोड्या रागातच होते, पण त्यांनी ते मागितले म्हणून तो डब्बाच मी त्यांना दिला. मी त्यांना म्हटलं, ह्या पोळ्या काढून घ्या, तुम्ही खा आणि डब्बा मला द्या, कारण डब्बा स्टीलचा होता आणि तो डब्बा मला हवा होता. त्या आजी म्हणाल्या, हो हो, तुला डब्बा मी आणून देते. त्या बाहेर निघून गेल्या. 2च मिनिटात त्या पुन्हा माझ्याजवळ आल्या. माझ्या हातात त्यांनी डब्बा दिला. मलाही आश्चर्य वाटले, लगेचच यांनी ह्या पोळ्या कशा संपवल्या. एकदा वाटलं की यांनी फेकून दिल्या, नंतर वाटलं यांनी कुत्र्याला घातल्या, पुन्हा वाटलं की यांनी पिशवीत टाकल्या असेल, नंतर वाटलं की यांच्यासोबत जे कोणी असेल त्यांना यांनी वाटून दिले असतील. मी विचार केला जे काही असेल, पण महाराजांनी माझ्या पोळ्या तर घेतल्याच नाही, मग कुणीतरी का होईना पण घेतल्या. त्या आजींनी तो डब्बा आणला. मी तो डब्बा बॅगेमध्ये ठेवला. पुन्हा एकदा निराशा वाटली आणि त्यानंतर आम्ही घराचा रस्ता पकडला. घरी आल्यावरती फ्रेश झाले, स्वामींच्या मूर्तीसमोर बसले. स्वामी, मला पडलेलं स्वप्न खोटं होतं, तुम्ही माझ्या हातच्या पोळ्या खाल्ल्याच नाहीत, असं मी स्वामींसमोर भांडू लागले. नंतर मग भांडी घासण्यासाठी गेले तेव्हा मी तो डब्बा उघडला आणि जेव्हा मी तो डब्बा उघडला तेव्हा खूप थक्क करणारा समोर एक चित्र उभं होतं. त्या डब्यामध्ये पूर्ण चंदन होतं. हे चंदन कसं आलं मला कळालं नाही. हे चंदन डब्यात कुणी ठेवलं तेही मला समजत नाही. त्या चंदनामध्ये एक गोटी होती. जी गोटी स्वामींच्या नेहमी हातात असते तीच गोटी त्या चंदनामध्ये होती. हे चंदन मी सगळं काढलं आणि एका कागदात, एका पेपरावरती ठेवलं. ती गोटी देखील मी काढून घेतली. सगळा प्रकार मी मिस्टरांना सांगितला, तरीही माझ्या लक्षात येत नाही हे नक्की काय आहे. त्या दिवशी पुन्हा रात्री मला स्वप्न पडलं आणि पुन्हा एकदा स्वामी स्वप्नात आले. तुझ्या पुरणपोळ्या मला तृप्त करणाऱ्या होत्या, तुला प्रसाद म्हणून मी चंदन दिलं आहे, जे रोज तू कपाळाला लाव, असेही त्यांनी सांगितले. आणि त्यावेळेस मला सगळं कळून चुकलं. म्हणजे अक्कलकोटला मी गेले, एकादशीचा योग होता.
कदाचित त्या पुरणपोळ्या जर मठात ठेवल्या असत्या तर त्या बाहेर आल्या नसत्या, पण एकादशी होती, पोळ्या आत घेतल्या नाही. आणि जेव्हा मी त्या औदुंबराच्या झाडाखाली बसले, बरोबर तिथेच त्या बाई आल्या. त्या बाई म्हणजे साक्षात स्वामींचे रूप होते. ती माझी स्वामी आई होती आणि म्हणूनच त्यांनी माझ्याकडनं त्या पोळ्या मागून घेतल्या. 2 मिनिटात त्या डब्यामध्ये त्यांनी चंदन आणि प्रसाद स्वरूपी ती गोटी दिली आणि त्या निघून गेल्या. नंतर खूप पश्चातापही झाला की स्वामी समोर होते पण मला ओळखताच आलं नाही. मात्र हा चमत्कार आणि हा साक्षात्कार आमच्या सगळ्या भागात कळाला आणि मग ते चंदन मी बऱ्याच लोकांना वाटून दिले. अजूनही ते चंदन मी डब्यात भरून ठेवले आहे. रोज मी त्याचा एक टिपका तरी माझ्या कपाळाला आवर्जून लावते. तसेच महाराजांनी दिलेली ती गोटी आजही मी जपून ठेवली आहे, कारण माझ्या आयुष्यातील ती सर्वात मोठी सौभाग्याची शक्ती आहे जी स्वामींनी मला दिली आहे. खरंच स्वामींनी हा साक्षात्कार केला, स्वामींनी हा अनुभव दिला, स्वामींनी हा चमत्कार घडवला आणि तिथून माझं आयुष्य बदललं. स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी इतक्या मोठ्या भाग्यांची असेल, पण साक्षात रूपी स्वामी मला अक्कलकोटमध्ये भेटले. महाराजांनी मला बोलावले, दृष्टांत दिले, माझ्या हातच्या पोळ्या खाल्ल्या आणि महाराजांनी मला आशीर्वादही दिले. खरंच धन्य झाले, धन्य झाले. 6 महिन्यांच्या या सेवेने महाराजांनी मला खूप काही दिले. स्वामी आता आयुष्यभर फक्त तुमची सेवा घडावी. स्वामी आता आयुष्यभर फक्त तुमची माझ्यावर कृपा राहावी. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव होता. अंगावरती अगदी शहारे आणणारा अनुभव होता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.